नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचा पेन्शन विषयी सगळ्यात मोठा अभूतपूर्व निर्णय, कोणता निर्णय दिलेला आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की आई या शब्दाचा अर्थ आणखी व्यापक करण्याची गरज आहे, असे महत्त्वपूर्ण मत सर्वोच्च न्यायालयाने मांडले आहे. सामाजिक कल्याण योजना आणि पेन्शनमध्ये सावत्र आईचाही आई म्हणून समावेश केला पाहिजे, असे आवाहन सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकार आणि भारतीय हवाई दलाला केलेले आहे. मित्रांनो, बातमी अशी आहे की सावत्र आई सुद्धा आईच, तिलाही पेन्शनचा हक्क हवा असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे. सविस्तर माहिती अशी आहे की न्यायमूर्ती सूर्यकांत, उज्ज्वल भुयान आणि एन कोटीश्वर सिंग यांच्या पीठाने सांगितले की अनेकदा सावत्र आई मुलाचा सांभाळ तिच्या खऱ्या आईप्रमाणेच करते, त्यामुळे तिला डिफॅक्टो मदर म्हणजे प्रत्यक्ष आई मानले पाहिजे. मुलांच्या जन्मानंतर काही दिवसातच जर त्याची आई वारली आणि वडिलांनी दुसरे लग्न केले तर ती सावत्र आईच त्या मुलाचा आयुष्यभर सांभाळ करते. अशा परिस्थितीत कायद्याच्या चौकटीत तुम्ही तिला सावत्र आई म्हणू शकता, पण खरे तर तीच त्या मुलाची खरी आई असते. हवाई दलाच्या नियमावर न्यायालयाचे प्रश्न चिन्ह. सर्वोच्च न्यायालयात एका महिलेने याचिका दाखल केली आहे. तिच्या मुलाचे हवाई दलात असताना निधन झाले. तिने आपल्या सावत्र मुलाला लहानपणापासून वाढवले असून आणि आता ती पेन्शनची मागणी करत आहे. मात्र भारतीय हवाई दलाच्या नियमानुसार आईच्या व्याख्येत सावत्र आईचा समावेश होत नाही. त्यामुळे हवाई दलाच्या वकिलांनी पेन्शन देण्यास नकार दिला. यावर न्यायालयाने हवाई दलाच्या नियमांनाच आव्हान दिले. आई हा शब्द खूप मोठा आहे आणि फक्त जन्मदाती आईच मुलाला वाढवते असे नाही. सध्याच्या काळात अनेकदा सावत्र आईच मुलाचा सांभाळ करते. त्यामुळे पेन्शन किंवा इतर कोणत्याही फायद्यांसाठी सावत्र आईच्या दाव्याचा सरकारने सहानुभूतीने विचार करायला हवा आणि नियमांमध्ये बदल करायला हवेत, असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकार आणि हवाई दलाला यावर लवचिक भूमिका घेण्याचे आवाहन केले आहे. यामुळे या प्रकरणात काय निर्णय होतो हे पाहणे महत्वाचे आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.